नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज पाच ऑक्टोबर आहे, संध्याकाळचे सहा वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत. मी विरार वेस्टला तिरुपती नगर अ, जे भाजी मंडई आहे तिकडे उभा आहे. बायपास रस्ता, बाह्यवळण रस्ता, जुना जकात नाक्यापासून आपण अ, सरळ ग्लोबल सिटीकडे जायला जो या रस्त्याचा वापर करतो त्या रस्त्यावर उभा आहे. आणि आपण जर बघितलं तर इकडे केवढी ट्रॅफिक जाम झालेली आहे. पूर्ण जे पूर्ण रोड हा ट्रॅफिक जाम, आणि हे बघा पूर्ण ट्रॅफिक जाम, हे सगळं बघा ट्रॅफिक जाम किती आहे बघा. हा बघा, हा पूर्ण रोड म्हणजे जर तुम्ही बघितलं तर हे इकडे परिस्थिती बघा सगळी ही पूर्ण. आत्ता इकडे महानगरपालिकेचे कर्मचारी आलेले आहेत. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी असं म्हटलंय की इकडे रस्त्यावर ज्या गाड्या लागलेल्या दहा ते पंधरा त्या गाड्या आम्ही उचलल्या आहेत. अं, दहा पंधरा गाड्या आम्ही इथे लागलेल्या त्या उचलल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षामध्ये इकडे अं, दर मंगळवारी आणि शनिवारी या रोडवर अनधिकृत बाजार भरतो, अनधिकृत बाजार भरतो आणि त्या अनधिकृत बाजारामुळे अं, वाहतूक कोंडी होते, इमर्जन्सी गाड्या जाऊ शकत नाहीत, ॲम्ब्युलन्स असेल, फायर ब्रिगेड असेल, डॉक्टर असतील, कोणी असेल तर ते लोक जाऊ शकत नाहीत. ही सगळी पार्किंग आहे. या साईडला जी टू व्हीलरची पार्किंग लागली आहे, या साईडला जी टू व्हीलरची पार्किंग लागली आहे, ही टू व्हीलरची पार्किंग जर आपण बघितली तर ही सगळी जे बाजारात येतात त्या लोकांच्या या सगळ्या गाड्या आहेत. आणि वसई विरार महानगरपालिकेचा आशीर्वाद या सगळ्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रशासनाचा आशीर्वाद या स नमस्कार, वसई विरार शहर महानगरपालिका प्रशासनाचा आशीर्वाद या सगळ्या गोष्टीला आहे. आणि त्यामुळेच आणि त्यामुळेच अ, त्या आणि त्यामुळेच अ, हे अनधिकृत फेरीवाले सगळे बसतात. महानगरपालिकेचे जे म- जबाबदारीने सांगतोय की महानगरपालिकेचे जे अ, खालचे कर्मचारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत त्यांना हप्ता मिळतो. हे आणि महानगरपालिकेचे अधिकारीच सांगतात की आमच्या लोकांना काही ना काही मिळतं, त्यामुळे ते लोक घे यांना बसून देतात. आणि सरळ मा- फेरीवाले पण सांगतात की आमचा रेग्युलर हप्ता जातो, आमचा रेग्युलर आम्ही बांधून ठेवलेला आहे. पण त्याचा शहरातल्या लोकांना किती फटका बसतो बघा. हा अ, म्हणजे या एवढा मेन रोड आहे, मुख्य रस्ता आहे आणि अशा वेळेला अशा वेळेला इकडे बाजार असले पाहिजेत, पण ते बाजार लिगल असले पाहिजेत आणि ते बाजार आतमध्ये जिकडे गर्दी नाही, मुख्य रस्ता नाहीये, अंतर्गत रस्त्यांवर लिगल पद्धतीने, सिस्टमॅटिक पद्धतीने, शिस्तीने भरले पाहिजेत. पण इकडे जर बघितलं तर सगळा गोंधळ आहे आणि कोणाचा तरी याच्यामागे मागे फायदा होतो. जे लोक बाजार भरवतात ते लोक याच्यामध्ये लाखो रुपयांची उलाढाल करतात. प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य विरारच्या जनतेला कसा त्रास सहन करावा लागतोय बघा. आणि समोरच याच्या याच समोरच महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय झालं नवीन अडीचशे करोडचं. महानगरपालिकेच्या लोकांना काहीच वाटत नाही का? महानगर बघा ना, ना इकडे ट्रॅफिक पोलीस आहे, ना महानगरपालिकेचे ट्रॅफिक वॉर्डन आहेत, ना महानगरपालिकेचे इकडे काही सिग्नल यंत्रणा आहे, ना इथे काही मध्ये चौकामध्ये काय केलेलं आहे. कोणी कसंही गाडी घेऊन येत आहे, कोणी कसंही जात आहे, कुठलंच नियोजन नाही, काय नाही, नियोजन शून्य, भकास कारभार. आणि दुसरं, सर्वसामान्य नागरिकाने जर रस्त्यावर एखादी गाडी लावली तर तशी लगेच गाडी उचलून सातशे रुपयाचा फाईन केला जातो. आणि दुसरीकडे मात्र ही परिस्थिती सगळी शहराची करून ठेवली आहे. याला जबाबदार कोण? ही परिस्थिती बघा, याच्यामध्ये सगळे आता मी स्वतः याच्यामध्ये अडकून पडलेलो आहे. जर आपण इकडे बघितलं, महानगरपालिकेची गाडी येऊन इकडे उभी आहे. हे बघा, वसई विरार महानगरपालिकेची गाडी कारवाई करण्यासाठी इकडे येऊन उभी आहे. वसई विरार महानगरपालिकेची गाडी इकडे कारवाईसाठी उभी आहे, पण नुसती गाडी उभी आहे, कारवाई काय नाही. आणि फे सगळे फेरीवाले बाजार भरतो आतमध्ये, पण परिस्थिती काय ती बघा. वसई विरारच्या आयुक्तांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सांगा की हा जुन्या जकातनाक्यापासूनचा मेन रस्ता आहे आणि या रस्त्यावर लोकांना इतका त्रास सहन करावा लागतोय. विरार पश्चिम भागाची ही नेहमीची डोकेदुखी झालेली आहे. गेले अनेक मला केवढ्या लोकांनी सांगितले इकडे ॲम्ब्युलन्स अडकून पडतात, इकडे अत्यावश्यक सेवेतली वाहनं अडकून पडतात, पण महानगरपालिकेला त्याचा काही सोयरसुतक नाही आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, आपल्या कमेंट करा, पोलीस आयुक्तांना हे पाठवा, मीरा भाईंदर वसई विरारच्या पोलिसांना. याच्यामध्ये चोरीच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत, पाकिटमारी किंवा वस्तू हरवणं या सुद्धा गोष्टी घडलेल्या आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. आणि रस्त्याच्या कडेला अनधिकृत मार्केट तयार करून ठेवलेलं आहे. त्याच्यातून मोठी उलाढाल होत असेल, कोणाची होते मला माहीत नाही, पण त्याचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास का? आणि हे बघा, हे सगळं पार्किंग जे जे लोक येतात त्यांचं आहे. म्हणजे या वसई विरार शहरामध्ये सगळंच illegal, illegal building, illegal parking, illegal बाजार, इलिगल वॉटर कनेक्शन, सगळंच इलिगल. लिगल काय? त्यामुळे शहरातल्या जनतेला गृहीत धरण्याचा प्रकार हा अतिशय चुकीचा आहे. दर मंगळवारी आणि दर शनिवारी ट्रॅफिक जाम होतो. अक्षय म्हणून यांनी कमेंट केलेली आहे. बरेच लोक कमेंट करतायत. वसई विरारचे आयुक्त कार्यतत्पर आयुक्त आहेत, खूप मेहनती आयुक्त आहेत असं म्हणतात ते. तर त्यांनी हा व्हिडिओ जर बघितला आणि त्यांच्या खालच्या लोकांनी जर हा व्हिडिओ बघितला अधिकाऱ्यांनी, तर त्यांनी याच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांना मी सांगतो की ट्रॅफिक पोलिसांनी याच्याकडे काय बघणं आवश्यक आहे की नाही. सातशे रुपये तुम्ही दंड वसूल करता, सर्वसामान्य नागरिकांचा फाईन घेता. मला फोन येतात रोज दोन तीन. आणि दुसरं इकडे मात्र तुम्ही कानाडोळा करता. यावेळेस वोटिंग करून घरी बसवा, तर वोटिंग तुम्ही कोणाला करायचं हे मी सांगणार निवडणुकीच्या वेळेला बरोबर, कारण मी योग्य वेळेला योग्य निर्णय घेणारा माणूस आहे. आणि आपली जी काही ताकद आहे, तुमच्या या मयुरेश भाऊची ताकद, ही निवडणुकीमध्ये आपण दाखवून देणार. मयुरेश वाघच्या मागे किती लोक आहेत हे लोकसभा निवडणुकीत आपण दाखवलं, त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने, त्याच्यापेक्षा जास्त पटीने आपण विधानसभा निवडणुकीत दाखवून देऊ. ललित जैन यांनी मला म्हटलेलं आहे जय श्रीराम. सगळ्यांना जय श्रीराम, सगळ्यांना जय श्रीराम करतो, जय महाराष्ट्र करतो. आणि जर आपण बघितलं तर ही इथे ट्रॅफिक जाम अशी होते. माझी टीका करणं, टिप्पणी करणं, आरोप करणं खरं तर माझी इच्छा नाही आहे, पण तुम्ही परिस्थिती बघितली. ट्रेकिंग टेक मराठी यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ, जय श्रीराम. माझी विनंती राहील प्रशासनाला की तुम्ही स्वतः एकदा तरी रस्त्यावर उतरा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचा फायदा बघतात. सगळे अधिकारी मालामाल झालेले आहेत. मी नाव नाही घेणार कोणाचं, मला वेळ आली तर नाव पण घेईल, मी घाबरत नाही. पण इतकं वाईट परिस्थिती आहे की लोकांना ॲम्ब्युलन्स अडकून पडतात, ज्यांना कोणाला तरी अर्जंट डॉक्टरकडे जायचं असते ते. ओम यांनी म्हटलं की इलेक्शनला उभे राहा मयुरेश दादा. अरविंद जोशीने म्हटले की दोन तास एकदा ॲम्ब्युलन्स अडकून पडली होती. आता दोन तास ॲम्ब्युलन्स अडकून पडली होती तर तोपर्यंत बाकीचे लोक काय करत होते? त्यामुळे मला विचारायचं आहे की बघा, कंटिन्यू आता हे live च नऊ मिनिटं चालू आहे. हे कंटिन्यू संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक जाम होते आणि याच्यामुळे अपघात सुद्धा होऊ शकतात, काही होऊ शकतं. माझी विनंती आहे, रीना शेट्टी यांनी म्हटलं की अं, महानगरपालिका अकार्यक्षम आहे. ट्रेकिंग टेक मराठी यांनी म्हटलंय मयुरेश भाऊ नक्कीच निवडून येणार, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नक्कीच आपण विजयी होऊ. आणि विजय निवडणुकीतल्या विजयापेक्षा लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणं, लोकांच्या सोयी लोकांना चांगले दिवस दाखवणं हा विजय मोठा आहे माझ्यासाठी. माझ्यासाठी नगरसेवक बनणं, आमदार बनणं, पदं येतात आणि पदं जातात, पण जी कामं आपण करतो ती चिरंतन राहतात. लोकांच्या मनातलं स्थान कोणी लोकांच्या मनातलं स्थान कोणी आपलं इरेज करू शकत नाही, घालवू शकत नाही. त्यामुळे हे live करण्याचा मला आज मी खरं तर खूप आठ दिवस live काही केलेलं नाही. माझे नवरात्रीचे उपवास आहेत, त्यामुळे मी घराच्या बाहेर म्हणजे जास्त ऑनलाईन येत नाही. पण ही परिस्थिती सगळी बघितली, ही वसई विरार महानगरपालिकेची गाडी इकडे येऊन उभी आहे, पण नावाला उभी आहे बघा. वसई विरार महानगरपालिका गाडी येऊन उभी आहे, पण बाजार तसाच आहे. तर ही गाडी येऊन उभी आहे अनधिकृत बांधकाम, अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी का त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी? हायकोर्टाची ऑर्डर आहे, माननीय उच्च न्यायालयाचे हाय आदेश आहेत की स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे, स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे, पण प्रत्यक्षात ते काय होताना दिसत नाही. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आहेत, याच्यावर लोकांनी आवाज उठवला पाहिजे. लोकांनी कमेंट करतात, लोक सगळं करतात, बरोबर आहे, पण याच्यामध्ये आपापसात लोकांमध्ये चर्चा करा, तुमच्या तुमच्या सोसायटी ग्रुपवर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही आणि चांगल्या चांगल्या लोकांनी मला याच्यामध्ये फोन करून सांगितलेलं आहे. जे इथल्या सत्ता पक्षातले लोक आहेत त्यांनी पण मला फोन करून सांगितलं की तूच याच्यावर काहीतरी आवाज उठवू शकतो, काहीतरी करू शकतो. चांगल्या चांगल्या लोकांनी मला फोन केलाय, त्यामुळे सगळ्यांनाच याचा त्रास होतोय. मी कोणावर एकावर टीका करणार नाही. त्यामुळे बघा, परिस्थिती बदलण्यासाठी सगळ्यांची साथ महत्वाची आहे. ट्रेकिंग टेक मराठीने म्हटले नालासोपाराला पण एक दिवस कारवाई केली आणि परत नंतर परिस्थिती जैसे थे. सांगतोय काय की पंधरा वर्ष महानगरपालिकेला झाली आहेत, पंधरा वर्षात वसई विरारमध्ये काय बदललं? वसई विरार महानगरपालिका स्थापन होऊन पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष पंधरा वर्षात वसई विरारमध्ये काय बदललं? विरार, नालासोपारा, नवघर माणिकपूर, वसईचा हायवेचा जो पट्टा आहे तो सगळा अनधिकृत बांधकामांनी सगळा ग्रसित झालेला आहे. अनधिकृत बांधकामाने शहराचा सगळा सत्यानाश झालेला आहे. बदललं काय याचं उत्तर दिलं पाहिजे. शहरात बदललं काय? काहीच नाही.
केतन पाटील यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ तुम्ही आमदारकीला उभे राहून निवडून याल. मी केतन किंवा बाकीचे लोक जे कमेंट करतात मी निवडणुकीला उभं राहावं, मी निवडणुकीला उभं राहणार की नाही किंवा काय याचा निर्णय मी दसऱ्यानंतर किंवा एक माझ्या कार्यकर्त्यांना विचारून मी हा निर्णय घेईल. पण मी जो काही निर्णय घेईल त्याला तुम्ही सगळ्या लोकांनी सपोर्ट करा आणि तो शहराच्या हिताचाच निर्णय असणार आहे याची तुम्ही खात्री बाळगा. पण हे सगळीकडे तुम्ही ओम यांनी जी सूचना केली आहे त्याच्यावर नक्कीच मी वेगळा व्हिडिओ बनवेल. तुम्ही याच्यावर सगळ्यांनी जरूर आवाज उठवा, तुम्ही जरूर याच्यामध्ये सगळ्यांनी सांगा की इकडे मयुरेश वाघ यांच्यासारखे लोकप्रतिनिधी हवेत. विरार पूर्व असो की पश्चिम असो की नालासोपारा असो, सगळ्या ठिकाणी लोक हेच मला सांगतायत की मयुरेश भाऊ तुम्ही निवडणुकीला उभे राहा. राजकारण हा माझा प्रांत नाही आहे, मी समाजकारण करणारा माणूस आहे, परंतु वेळ अशी आलेली आहे की आता आपल्याला त्याच्यामध्ये उतरावंच लागेल अशी परि नमस्कार आपल्याला उतरावंच लागेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही सगळे लोक आशीर्वाद ठेवा, तुम्ही सगळे लोक माझ्या सोबत राहा, नक्कीच आपण चांगलं करू. तूर्त महानगरपालिका प्रशासन आणि वाहतूक पोलिसांना मी विनंती करतो की या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि याच्यामध्ये अत्यावश्यक सेवेची वाहनं अडकतात, लोकांचा वेळ जातो, या सगळ्या परिस्थितीकडे महानगरपालिकेने गांभीर्याने लक्ष देऊन कार्यवाही करावी. अन्यथा महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये बाजार थाटण्याचं आंदोलन मयुरेश वाघला करावं लागेल. परत ऐका, वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या बाहेर मी फेरीवाले नेऊन बसवेल आणि अशा पद्धतीचं एक प्रातिनिधिक प्रातिनिधिक आंदोलन मयुरेश वाघला पुढच्या काही दिवसात करावं लागेल की जर शहरे तुम्ही श शहरातले रस्ते जर तुम्ही मोकळे ठेवू शकत नसतील तर मग आम्ही महानगरपालिकेच्या समोर तिथे बाजार भरवू महानगरपालिकेच्या नावाने. त्यामुळे मग तुम्ही परत बोलू नका, तुम्ही परत तुम्ही परत बोलू नका, या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष द्या. बाकी जे करायचं ते आम्ही करू. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, एकमेकांना पाठवा व्हिडिओ आणि सगळ्यांना व्हिडिओ पूर्ण बघायला सांगा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. अरविंद जोशी, आपण खूप नकारात्मक पद्धतीने थोडेसे निराश झालेले दिसत आहे की काही आंदोलन केले तरी बदलणार नाही. अहो, आंदोलन केलं, मोर्चे काढले, आंदोलनं केली तेव्हाच तर शहरामध्ये पाणी आलं. आज आठ आठ दिवस लोकांना पाणी मिळत नव्हतं, आज रोज पाणी मिळत आहे. हे कोणामुळे शक्य झालं? हे मयुरेश वाघने जल आक्रोश आंदोलन केलं, पन्नास वेळा एम एम आर डी मध्ये आम्ही गेलो, कितीतरी वेळा अधिकाऱ्यांना भेटलो, माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, सरकारला भेटलो, त्याच वेळेला हे शक्य झालं ना. त्यामुळे हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं है, कोशिश ये है की सूरत बदलने चाहिए. आपण प्रयत्न करतोय आणि काहीच न करण्यापेक्षा प्रयत्न केलेले कधी चांगले. त्यामुळे तुम्ही असं निराश होऊ नका. आपण नक्कीच नक्कीच आपण चांगलं करून दाखवू आणि प्रयत्न करणाऱ्यांना यश हे नक्कीच मिळतं. यथावकाश थोड्या वेळाने मिळेल, थोडं वेळ लागेल, का काही लोक त्याच्यामध्ये अडचळे अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, अडवतील, सगळं करतील, पण आपण लढू आणि आपण जिंकू. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.